पवार गटाचे माननीय शरद पवार गटाचे राजेश टोपे साहेब यांचं प्राबल्य असलेला तो भाग आहे राजकारणात, आपल्याला माहीत आहे. आणि आता जर शशिकांत शिंदे, रोहित पवार ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने या भूमिका पार पडताना उघडपणे दिसत आहे आणि या आंदोलनाच्या वेगवेगळ्या टप्प्यात यांनी ज्या पद्धतीने वेळोवेळी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, यावरून या आंदोलनाचा राजकीय दृष्ट्या लाभ उठवण्याचा काही मंडळींचा प्रयत्न आहे असा थेट मी आरोप मानणार नाही, मला हा विश्वास वाटतो या लोकांच्या कृतीवरून की हे लोक या आंदोलनात राजकीय हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करीत आहेत, राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि आंदोलनाच्या नेत्यांची भूमिका जर प्रामाणिक असेल, आंदोलक प्रामाणिक आहेत, तर त्यांनी अशा लोकांच्या हातात हे आंदोलन जाऊ देऊ नये, कारण हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही.
या आंदोलनाला काही पार्टी समर्थन करते का?
या आंदोलनाच्या ज्या मागण्या आहेत त्या आंदोलनाच्या त्या मागण्यांना न्याय मिळावा ही आमची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची कायम भूमिका राहिलेली आहे. आणि त्या ज्या रास्त मागण्या आहेत, कायदेशीर चौकटीत बसणाऱ्या मागण्या आहेत, त्यांना शिवसेना पक्षाचा कायम पाठिंबा राहिलेला आहे, यापुढे राहील.
मग सरकार म्हणून जर मनोज जरांगे पाटलांवर काही कारवाई केली जाईल का? आज खरं तर आझाद मैदानावर येऊ नका असं नोटीस पण त्यांना दिलेली आहे. नवी मुंबईमध्येच आंदोलन करा असं देखील सांगण्यात येते, पण ते ठाम आहे. तर सरकार म्हणून मनोज जरांगे पाटलांवर काही कारवाई करणार आहे का सरकार?
मी सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर देईल, सरकारचा प्रवक्ता म्हणून नाही. मनोज जरांगे पाटलांनी सातत्याने आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की शांततेतच हे आंदोलन आपल्याला करायचं आहे. मात्र आपण बघितलं की जरी नेतृत्व शांततेत आंदोलन करण्याच्या भूमिकेत असलं तरी त्या आंदोलनात सहभागी होणारे सर्व लोक त्यासाठी कटिबद्धता पाळतील असं होत नाही. हे या मागचा आंदोलनाचा इतिहास आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल. त्यामुळं शेवटी कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे सरकारचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्या बाबतीत सरकारला त्या भूमिका टाळता येणार नाहीत हे वास्तव आहे.
गेले 6 दिवस झाले आंदोलन सुरू आहे. सरकारकडून कुठलीही चर्चेला त्यांच्याकडे कोण गेलेलं नाही. तुम्ही आता हे सगळं सांगताय ते सरकार त्यांना जाऊन का सांगत नाही?
सरकारकडून आमचे काही मंत्री असतील, आमदार बच्चूभाऊ कडू हे माजी मंत्री, हे सरकारच्याच बाजूने त्या ठिकाणी चर्चा करत होते. आजही संभाजीनगरचे जे विभागीय आयुक्त आहेत मधुकरराव आर्दड साहेब आणि आमचे काही अधिकारी, उच्च पदस्थ अधिकारी हे सातत्याने मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांशी चर्चा करत आहेत. आंदोलकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या बाबतीत संवाद साधून काही मार्ग काढता येईल का? अगदी आत्ता 10-15 मिनिटापर्यंतच्याही या चर्चा सुरू आहेत, आत्ताही चर्चा सुरू आहेत. त्यामुळे सरकारकडून आंदोलकांशी संपर्क साधला जात नाही किंवा त्यांच्या मागण्यांबाबत विचार केला जात नाही असं कुठलंही काही नाही. सरकारकडून जे जे करता येणं शक्य आहे ते सगळं त्यांच्यापर्यंत सातत्याने पोहोचवण्याचा सरकारने प्रयत्न केलेला आहे. आंदोलकांनी एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि कायदेशीर अडथळे आणि अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. शेवटी भारतीय राज्यघटनेच्या बाहेर जाऊन सरकार काही करू शकत नाही, न्यायालयीन मर्यादांच्या बाहेर जाऊन सरकार काही करू शकणार नाही, हे आंदोलकांनी समजून घेतलं पाहिजे.
जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की 7 वेळा त्यांनी वेगवेगळ्या सरकारने फक्त टाइम काढून घेतलेले.
कसं आहे की जरांगे पाटलांची भूमिका जरी प्रामाणिक असली तरी त्यांच्या मागण्यांमध्ये मात्र सातत्याने बदल होत गेलेला आहे. म्हणजे ते हनुमानाच्या शेपटीसारखं झालेलं आहे असं मी म्हणेन. कारण सुरुवातीची मागणी मराठवाड्यात कुणबीचे दाखले मिळावे ही होती. नंतर त्यांनी 50%च्या आत ओबीसीतून द्यावं आरक्षण अशी मागणी केली. म्हणजे ही मागणी पुन्हा न्यायालयीन अडथळ्यांच्या बाबत सरकारला विचार करायला लावणारी आहे. त्यानंतर त्यांनी आईच्या जातीवरून दाखले देण्यात यावेत अशी मागणी केली. त्यानंतर त्यांनी सगळे सोयरे यांना कुणबीच्या जातीचे दाखले देण्यात यावेत अशी मागणी केली. त्यांच्या मागण्या सतत जरी बदलत राहिलेल्या असतील तरी सरकारने मात्र या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक भूमिका ठेवून जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अतिशय प्रामाणिकपणे हा विषय हाताळलेला आहे. हे महाराष्ट्रातल्या जनतेने याची आवर्जून नोंद घेतली पाहिजे. हे मी या ठिकाणी नम्रपणे महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करीन, मराठा समाजाला आवाहन करीन.
पण असे एक आरोप होतोय विरोधकांकडे की शिंदे साहेबच या आंदोलनामागे जरांगेला मोठं करतात, कसं काय?
म्हणजे शिंदे अतिशय खरं तर हास्यास्पद आहे असं ज्यांना ज्यांना वाटत असेल, कारण ज्या झाडावर आपण बसलेलो आहे ते झाड दुसऱ्याकडे कुऱ्हाड देऊन तोडायला कोणी सांगेल का की मी फांदीवर बसलोय आणि तू झाड तोड?
पण खुर्ची टिकवण्यासाठी होऊ शकते ना, खुर्ची टिकवण्यासाठी हे होऊ शकते ना.
बिलकुल नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मागे फार मोठं संख्याबळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
शिवसेना आणि भाजप यांचंच संख्याबळ इतकं पुरेसं होतं, त्यात अजितदादांची भर पडलेली आहे. खुर्ची टिकवण्यासाठी आणखी वेगळे प्रयत्न करायची गरज काय आहे मुख्यमंत्र्यांना?
अजितदादांची भर पडली म्हणूनच हे आंदोलन मोठं केलं गेलं.
बिलकुल नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं स्वतःचं एक प्रबळ स्थान या महाराष्ट्राच्या राजकारणात आहे आणि ते कुणामुळेही डळमळीत होणार नाही, हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो.
आता आपण जे म्हटलं की मुख्यमंत्र्यांना, म्हणजे मराठा मुख्यमंत्र्यांना आडकाठी किंवा अडथळा आणण्यासाठी म्हणून काही लोकांच्या माध्यमातून हे आंदोलन घडवलं जात आहे. नेमका थेट टोक कुणाकडे आहे तुमचा?
मी आधी सांगितलं ना, आज बघा तुम्ही वाशीमध्ये आंदोलनाची तयारी कोण करताय, तिकडे आझाद मैदानावर जाऊन या आंदोलनाची तयारीसाठी पाहणी कोण करताय, हे सगळे लोक जे आहेत यांचा राजकीय हेतू नाही का? आणि याच मंडळींनी महाराष्ट्राच्या या आरक्षणाच्या राजकीय इतिहासात मागचे 60-70 वर्ष मराठा आरक्षणाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं, हा प्रश्न गांभीर्याने घेतला नाही. अन्यथा आज जे काही वादविवाद या आरक्षणाच्या भोवती निर्माण झालेले आहेत, पूर्वी हे झाले नसते आणि गरीब मराठा समाजाला सहज आरक्षण मिळालं असतं. मात्र त्या काळात जी मंडळी सत्तेत होती त्यावेळेस त्यांना मराठा समाजाचा कुठेही कळवळा आला नाही. आज मात्र ते या आंदोलनाच्या आडून मैदानाची पाहणी काय करतात, आंदोलकांच्या स्वागताची आणि जेवणाची तयारी असेल, काय काय करतायत हे आपण उघड्या डोळ्याने पाहत आहोत. आणि तरीही यांच्या बाबतीत काही संशय घ्यायचा नाही असं कसं शक्य होईल?
शरद पवार गटच या आंदोलनामागे थेट आरोप करणं.
विरोधी पक्षातले अनेक नेते या आंदोलनाला अप्रत्यक्षपणे फूस लावत असतील असे चित्र आहे,
अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
चित्रच दिसतंय समोर.
तर बराच कालावधी आंदोलन चालू आहे आणि आता ते मनोज जरांगे मुंबईत धडकतायत, तर तोडगा काढण्यात सरकारला अपयश असं नाही वाटत?
सरकारने सगळं केलेलं आहे, सर्व केलेलं आहे जे करता येणार आहे. म्हणजे कुणबीची प्रमाणपत्र देणं सुलभ व्हावी, ऑनलाईन हे सगळे पुरावे मिळावेत, सहजासहजी हे सगळे कागदपत्र काढता यावेत, ही सगळ्या उपाययोजना सरकारने केल्यात ना. पण सरकार वेगळं काय करणार आहे? सरकार घटना बदलणार आहे का अशा विषयासाठी? आज तिकडे सुप्रीम कोर्टमध्ये हे प्रकरण आहे, दुसऱ्या बाजूने राज्य मागासवर्ग आयोगाचं सर्वेक्षण सुरू आहे. कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल, EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेलं आरक्षण नाही, इतर आरक्षण द्यायचं असेल तर तो समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असला पाहिजे, त्याच्यासाठी सर्वेक्षण सुरू आहे. म्हणजे सरकारच्या हातात जे जे आहे ते सर्व काही सरकार करतंय. आणि मग जर आपण फक्त भावनिकदृष्ट्या आंदोलन चालवणार असू आणि कायदेशीर बाजू विचारात घेणारच नाही असं असेल तर आपल्याला मी अतिशय मला खेद वाटतो हे उदाहरण द्यायला की सदावर्ते सारखा एखादा माणूस फक्त कायदेशीर आव्हान देतो आणि या कोट्यावधीच्या मराठा समाजाचं आरक्षण अडचणीत आणतो. त्या माणसाला कुठेही लाखोंचे मोर्चे काढावे लागले नाहीत मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी. फक्त कायदेशीर हत्यार त्याने वापरलं आणि मराठा आरक्षण अडचणीत आणलं. म्हणजे कायदेशीर लढा किती महत्वाचा आहे ही बाबही मराठा समाजाने समजून घेतली पाहिजे. सुरू असलेलं जे सर्वेक्षण आहे, राज्य मागासवर्ग आयोगाकडून केलं जात असणारं सर्वेक्षण आहे, या सर्वेक्षणावरही मराठा समाज बांधवांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नुसतं रस्त्यावरची लढाई लढून न्याय मिळत नसतो. पानिपतलाही मराठे मोठ्या संख्येने गेले होते, हा इतिहास आपल्या समोर आहे, नीट समजून घ्या.
तुम्ही म्हणाले की मागण्या वेळोवेळी बदलल्या गेल्या किंवा वेगवेगळ्या मांडल्या गेल्या, मग या आंदोलनाचा विषय मिटूच नाही म्हणून अशा पद्धतीने मागण्या केल्या जातात का त्यांच्या मुखातून असं वाटतं?
असं चित्र तयार होते. मला मनोज जरांगे पाटलांवर हा आरोप करायचा नाही, परंतु अप्रत्यक्षपणे अशा पद्धतीचं चित्र तयार होते, कारण त्यांच्या मागण्या सतत बदलतायत ना. त्यांच्या मागण्या एकीकडे सतत बदलत गेल्या, दुसऱ्या बाजूने या आंदोलनात राजकीय हस्तक्षेप करणारे अनेक चेहरे पुढे येत आहेत. अशा वेळी तेच संशयाच्या भोवऱ्यात जात आहेत, ते जाऊ नये आणि ह्या आंदोलनाची निष्पक्ष वाटचाल जी होती ती अशीच राहून हे आंदोलन थांबलं पाहिजे, अशी प्रामाणिक भूमिका मी या मराठा चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.